नेमकं तू असं का वागायली? नेमकं भांडणं का काढायली नेमकं घरात तू? हा, नेमकं भांडणं का काढती? अय बाई, वरती तोंड कर.
ए, माझी बोल मत आहे सरक परत उडी देख मग जाता क्या केम केम सरक उडी
हा, वर तोंड कर तू. तू नेमकं भांडणं का काढायली? तू तू परत कामाचं नाटक कर.
सर काय उडी परत
लगेच व्हिडिओ चालू केलाय तेव्हा झाडू घेऊन पळाली तू आतमध्ये. तू नेमकं नाटकं का करायली तू? तुला घरी बसल्यावर नेमकं भांडणं काढायचं जोर येतंय का काय तुला नेमकं? थांबाय पोरे, साडी घालू दे, नाहीतर काय घालू दे तिकडं, तिला लागू दे काडी.
काडी लागण्यासाठी साडी घालून फोटो काढ लागली.
हां, तू नेमकं अशी का वागायली? तू घरी राहिल्यावर तुला बघवत नाही का काय होतंय नेमकं? ए, मी काय बोलतोय?
आय सरक पळा.
मी काय बोलतोय? मी काय बोलतोय?
मन मन बोलायची.
हा, मी काय बोलतोय?
मी तुमच्याशी बोलणार नाही.
कशामुळं? काय कशामुळं?
कशामुळे?
कारण काय?
असंच कारण,
हा, विनाकारण.
विनाकारण.
हा.
माझ्या व्हिडिओमध्ये काय बोलल ते बोलल, तुमच्याशी बोलायचं काय संबंध राहिलंय काय माझा?
हम्म हम्म संबंध कशामुळं गेला?
नाही गेला संबंध.
हम्म शिकवलं असेल आई बापानं तिथं, त्यामुळंच यायली की.
तुम्हाला कोणी आई बापाने तसं पण बोल नका काय पण व्हिडिओमध्ये.
हम्म हं मग तू नेमकं का अशी करायली?
सर
तू नेमकं अशी का करायली?
आल्या टाइम काय टाइम आल्यावर सांगेल की एक नाही दिवस. सर का येणारच की एक नाही दिवस येईल, येणारच आहे, येईल पुढच्या वर्षी.
काय टाइम आल्यावर सांगते? काय नेमकं कधी येत आहे टाइम ते? कधी? हम्म
गेल्यावर, मी गेल्यावर जाणार आहे उरी पाय करून.
कुठं जाते?
कुठं जाणार?
जरा इज्जतीनं नीट राह तुझ्या माईचा तुझ्या. मग तोंड खवळू नको, तोंड खवळू नको माझं. बिंडोक कुठली, घरी राहिल्यावर बघवत नाही का तुला?
मी घरी राहिल्यावर बघत नाही म्हणून तर चालू आहे नाटक.
अगं पूजे, तू अशी का करायली नेमकं तू?
हा
हा, चांगला गाडा चालायलाय, नाटक करू नको.
काय चांगला गाडा?
हा हा,
पंधरा दिवसापासून चांगलाच गाडा.
तुझा आवाज लय वाढायलाय तुझा.
माझा आवाज वाढणार
तू उसाला यायचं नाही तिथं, आई बाप काय तर तुझं का नाही कान भरायल्यात म्हणून तू.
काय का ना माझी नाही ती कुणाची चालू आहे ती मला माहित आहे.
हा,
सर का साईडला मला काम करू दे,
तू अशी दुहेरी शब्द वापरत नको जाऊ, नीट बोलत जा बोलायचं असेल तर.
नीट बोलत जा.
हम्म हा,
मी बोलणार तसंच. हां
मार खाशील तू. हा
मारून टाका की, मारा की, कोण नको म्हणाले.
हा हा, काल पण पुढच्या वर्षीपर्यंत मी मरते, पुढच्या वर्षीपर्यंत मी मरते.
एकदा अशी मरणारच आहे, मरणारच आहे मी.
मर की आताच.
आता मरायचंय का मला? येईल टाईम मरायचं पण आणि बोलायचं पण.
हम्म.
तू मला रागात आणू नको. सकाळी रोहन असाच मला रागात आणत होता, कशा वाजवल्यात मी माहित आहे ना, रप्पा रप्पा तसा वाजवत असतो पुन्हा मी रप्पा रप्पा.
हम्म. हम्म.
हा, माझं डोकं सटकलं तर तू पडूस तर मार खाशील.
हम्म. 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 मारा की, कोण नको म्हणायला.
तुला जायचंय आई बापाकड, त्यामुळं तशी करायला तू.
कुठं मी आई बापाकडे जाणारच नाही.
हम्म.
कुठं जायचंय तिथं मी जाणार की. हम्म.
का असा राग तर येतोय.
हम्म. येतोय राग सगळ्यावर.
हा.
मला पण राग येतोय, कोणाला येत नाही म्हणून नाही, सगळ्यावर राग येतो.
हम्म. हम्म. अगं तू का अशी करायली नेमकं?
सवय पडली मला.
सवयच पडली खरंच, बिंडोक बाई आहे तू असं बोलतो आता मी.
हम्म. सवय बिनडोक.
तुला अक्कल नाही,
मला अक्क मी काय म्हणले तुम्हाला पहिल्या पहिल्यांदा जीवनामध्ये काय म्हणलेले, अक्कल जेव्हा मी माहेरला जाताना तिथंच माहेरला सोडून येते, येताना जाताना शिमीवर सोडून गेलेली घेऊन जाते, आणि येताना येताना म्हणजे तिथं सोडून येते, माहित आहे का?
तू बावळट भदीर. हम्म.
हम्म. तसं
बोलाय तर कसं बोलती, लय गरीब गाय दिसते की तुम्हाला ही.
काय कोण नेता गरीब, नेता गरीब, मी गरीब नाही पण नेता आता माझं पण नाव हम्म.
हा, बघितलं का गरीब गाईचं सण? तू तू मी नाही, तू नाव घेऊन बोलते काय? हा, नाव घेऊन बोलते काय? हा, नाव घेऊन बोलते काय?
नाव काय, मला राहायचंच नाही आणि जायचं पण नाही, मरायचंय.
नाव घेऊन बोलते का काय? हा.
सरका साईडला मला काम करू द्या.
ए पूजे,
पूजन फिजन
बुक्की देईल अशी तुझी थोबाडावर.
द्या की द्या. हम्म.
तू डोक्यात बसू नको अजून पण तुला चांगल्या शब्दात म्हणतोय.
सरका मला काम करू द्या.
हा,
दिवस मावळाय मरणाचा, नंतर लोड पडतंय. सरका मला काम करू द्या. दिवसभर मला दम नाही.
मला दम होता टाटर नीट कर, कुठं ते दळण दळून आण, हे ते माझ्या मागे तर कमी आहे.
हा माहित आहे. हम्म. कोण नीट करेल?
मी कुठं असं पाळण्यात मला टाकलंय ना, हलवती नाही का झू बाळा झुरे झू करून.
हम्म.
हा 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 करत जाऊ नको, सोंगच करायली.
सोंग करणारच मी.
हा, कशामुळं?
हम्म. कशामुळं माहित नाही का?
हा, डोक्यात जाऊ नको, खोक्यात जाशील माझ्या हातात पुन्हा.
द्या खोक्यात तरी टाकून.
मरण मागायली ही बाई, मरण.
हम्म, जात नाही. जवळ जाणार आहे ते किती दोन तीन हजार जातील.
हम्म.
हम्म. तेवढ्यात नंतर पिढा राहत नाही.
मेंटल कशी करायली ही? दातच पाड वाटते एका बुक्कीत बत्तीसच्या बत्तीस.
पडा.
पेड्या पाड्या.
हम्म.
आई बापाचं शिकून येतील लगेच.
कोण?
कशी बोलते आई बापाचं शिकून म्हणले की कोण लगेच ओरडते. गरीब गायन पोटात पाय. काय तर कान भरत्यातच आई बापा तुझे, त्यामुळेच अशी करायली तू.
हो,
हा, शिकवत्यात तुला.
तुमच्यासारखं.
<laughs> कसं तोंड करून रडती. हा.
सरक.
सरक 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 का सरका. हा.
मला बोलायचं नाही.
तू असं का करायली नेमकं?
हा, आलाय मला जोर.
हा, तू अशी का वागायली नेमका तू?
हा, वागायला
कुणी तुला काही सांगितलंय का मला सांगतो?
कुणी सांगितलं नाही, डोळ्यानं बघितलेलं आहे. सांगायचं गरज नाही, कुणाशी बोलायचं गरज नाही. माझ्याशी तुमचं संबंध नाही, माझ्याशी तुमचं संबंध काय नाही. विषय कट. मला काम करू त्यास उग.
हा, काय बघितलंय तू तुझ्या डोळ्यानं?
माझं टोक फिरायले उगू, मला काम करू दे.
तू अशी का वागायली नेमकं, मला हाच प्रश्न पडायलाय.
मला वाग वाटायलय, जोर आलंय मला, वाग वाटायलय असंच.
हा. हम्म.
हम्म.
मला माहित आहे, जवळ जवळ ती तुझी आई जवळ येईल तवा तवा असं होतंय म्हणजे होतंय.
काय कोण माझ्या आई बाप मी हा
हा. मला अनुभव आज नाही उद्या नाही, तेरा वर्षाचा अनुभव आहे या नेताला.
कुणाला कुणाचा अनुभव आहे? हे पहिल्यांदाचा टाइमच येणार आहे, येणार आहे फिरून पण. मला काम करू द्या, मग उगं बोलायला लावू नका.
मी कुठं तर मीच निघून जातो कुठं तर.
जावा निघून, गेल्याला परवडतं.
हां, नाही जर गेलो, हां, नाही गेलो तर बोल.
तुम्ही नसल्यावर आमचं आमची बघू. येत आहे चार पैसे ती खात बसव, फडावरचे येते म्हणा, दहा पाच रुपये येते ती खात बसव.
हम्म. विषयच कट, जातो मी निघून.
जावा, कुणी राहू नका इथं घरात.
हम्म.